संभाजी महाराज प्रचंड धर्माभिमानी होते, म्हणून ते धर्मांतरण करायचं नाही अशी सक्त ताकीद इंग्रजांना बजावतात ते.
महाराज, आम्ही असं ऐकलंय छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मांतराला विरोध होता. तर शिवाजी महाराजांचे पुत्र असलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं धर्मांतर विरोधी प्रकरणी काय असं काही त्यांचं धोरण होतं का?
अहो होतं, म्हणून तर आपण छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर असं संबोधतो ना. का बरं म्हणतो धर्मवीर? त्याचे खूप सारे पुरावे आहेत, खूप सारी कारणं आहेत. पण धर्मांतरण विरोधी धोरण जर पाहायचं म्हटलं तर सोळाशे चौऱ्याऐंशी साली धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी इंग्रजांसोबत एक तह केलाय. त्या तहाला इंग्रजांकडनं कॅप्टन हेनरी गिरी आणि थॉमस विल्किन्स हजर होते. त्या तहामध्ये काय संभाजी महाराजांनी कलमं केलीत, त्यातलं एक कलम असे, खूप साऱ्या विषयांवरती चर्चा आहे त्यामध्ये, पण त्यातलं एक कलम खूप महत्वाचं आहे. ते इंग्रजांना म्हणतात, इंग्रजांनी माझ्या प्रदेशातून माणसं खरेदी करू नयेत आणि त्यात त्यांना गुलाम किंवा ख्रिश्चन बनवू नये. संभाजी महाराज प्रचंड धर्माभिमानी होते, म्हणून ते धर्मांतरण करायचं नाही अशी सक्त ताकीद इंग्रजांना बजावतात ते. यासोबतच सोळाशे त्र्याऐंशी साली पोर्तुगीजांच्या व्हॉइसरॉयनी एक रिपोर्ट त्यांचा पाठवलाय पोर्तुगालला. पोर्तुगीज व्हॉइसरॉय काय म्हणतोय तो की संभाजी महाराजांचं ध्येय काय आहे, तर गोव्यामध्ये पोर्तुगीजांची नामोनिशानी आणि ख्रिस्ती लोक शिल्लक ठेवायचे नाही असं शत्रूचं म्हणणं आहे. म्हणजे कोणाचं म्हणणं आहे? संभाजी महाराजांचं म्हणणं आहे. का? तर पोर्तुगीजांनी जो गोव्यामध्ये धर्मच्छल केला होता, हिंदूंचे जे अनन्वित छळ केले होते, त्याला विरोध म्हणून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा या पोर्तुगीजांवरती, इंग्रजांवरती आणि अर्थात मुघलांवरती प्रचंड राग होता. त्यामुळं संभाजी महाराजांचं धर्मांतरण विरोधी असं स्वतःचं धोरण होतच होतं.